नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सगळ्याच प्लॅटफॉर्म्सवरती. मंडळी, आज आपण बीड या ठिकाणी आलेलो आहोत. बीड या ठिकाणी ओबीसी महाएल्गार मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी थोड्याच वेळात अ, भुजबळ साहेबांची सभा ही पार पडते आहे आणि त्यानिमित्ताने हे सगळी मंडळी सभा ऐकण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
रावसाहेब राऊत,
अच्छा, कुठनं आलात तुम्ही?
केज तालुका कानडी माळी.
कानडी माळी या गावातनं आलात. काय सांगाल आता तुमच्या केज तालुक्यामध्ये आणि संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये जो काही अ, जातीय सलोखा जो विस्कळीत झाला आहे त्याबद्दल काय सांगाल?
जातीय सलोखा विस्कळीत करायला हे राजकारणी लोक सुद्धा विस्कळीत करायला लागलेत.
बर.
त्यांना आमच्या शेतकऱ्याचं नुकसान झालेलं ते सुद्धा म्हणजे त्यांना काय नाही, भरपाई नाही, काय नाही. फक्त हे एक समाजावर दुसरा समाज घालायचा, त्याच्यावर तिसरा घालायचा आणि नुसती गंमत बघायची हे. आणि राजकर्ते काही इकडून आहेत, काही राजकर्ते तिकडून आहेत.
हम्म. अच्छा.
सामान्य माणसाचं मरण आहे. आता ह्या आरक्षणबद्दल जर बोलायचं म्हणलं, अहो गेल्या वर्षी जरांगे पाटलांना मुंबईला गेले, मुंबई जाम केली आणि काय का असताना पण सरकारनं त्या हैदराबाद गॅजेटप्रमाणे त्यांना दहा टक्के आरक्षण दिलं गेल्या वर्षी.
हम्म. हम्म.
एक वर्ष जात आहे का नाही तर दुसऱ्या वर्षी पुन्हा त्यांनी मुंबई जाम केली. आता दुसऱ्या वर्षी काय म्हणले, अरे बाबा पहिल्या वर्षी तुम्हाला दहा टक्के आरक्षण दिले, ही एका समाजाला दिले,
हम्म.
एकट्या समाजाला.
बरोबर.
आणि आपल्याला जी एकोणीस टक्के आरक्षण शरद पवारांना जालन्याच्या सभेमध्ये ज्यावेळेला मंडल आयोग लागू केला त्यावेळेला आपल्या ह्याच्यात किती जाती आहेत सगळ्या तीनशे चौऱ्याऐंशी जाती आहेत ह्या तीनशे चौऱ्याऐंशी जातीला एकोणीस टक्के आणि एका जातीला दहा टक्के. तरी बी यावर्षी त्यांनी परत
बोला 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 बोला.
तरी बी यावर्षी त्यांनी काय केलंय, यावर्षी परत मोर्चा काढला, पुन्हा मुंबई जाम केली. बरं यावर्षी त्यांचा जरांगे पाटलाचा हट्ट काय, ओबीसीतून द्या, ओबीसीतून द्या.
हम्म.
हा एवढा हट्ट का ओबीसीतूनच का म्हण पाहिजे तुम्हाला? अहो आणि दुसरी गोष्ट सखे सोयरे,
हम्म. नाही, ते मागं पडलं आता.
नाही नाही सखे सोयरे मला सांगा, गेल्या वर्षी दहा टक्के सरकारनं आरक्षण दिलं, मग जे त्यांच्या समाजात सुद्धा काही कमकुवत आहेत, इकॉनॉमिकल इकॉनॉमिकल वीक आहेत, मग त्यांच्यासाठी दिलंय.
हम्म.
आणि तिथं बी त्यांचा हट्ट काय, सगळे सोयरे. अरे सगळे सोयरे म्हणजे शरद पवार बी आले, अजित पवार बी आले, सगळेच आले ना, कोण राहिलं मग? हे त्या
आता आता एक मुद्दा मला तुम्हाला विचारायचा आहे की ठीक आहे, जे तुमचं म्हणणं आहे की जे आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहेत, जे गरीब आहेत त्यांना, पण आता आगामी निवडणुका आहेत, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पंचायत समित्या आहेत, जिल्हा परिषद आहेत, त्यानंतर तुमच्या नगर परिषद आहेत, महानगरपालिका आहेत, या निवडणुकांच्या तोंडावर या सगळ्या गोष्टी घडतात, याबद्दल तुमचं मत काय?
त्यांना पाहिजे आरक्षण. हा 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 आता त्यांचे जे बरं का, अहो कालचं जे त्यांचं मुंबई बंदचं आरक्षण आहे आणि आम्हाला ओबीसीमधूनच द्यायचे हट्ट आहे, त्याचं कारण काय?
मागे या दादा, या मागे जरा, थोडंसं मागे या बाबा. हम्म.
जे आरक्षण जालन्याला दिलं होतं शरद पवारानं, त्या वक्ताला भुजबळ साहेबांना दिलं, मंडल आयोग लागू केला, महाराष्ट्रात अगोदर मंडल आयोग लागू केला आणि एकोणीस टक्के आरक्षण आपल्याला दिलं. पण आता भुज जरांगे पाटलाचा हट्ट कसा आहे, ह्यांना ओबीसीत यायचं म्हणजे काय करायचंय? आत्ताशी का आपला कुठंतरी एखादा ओबीसीतून सरपंच व्हायला लागला होता, पंचायत समितीचा सभापती व्हायला लागला होता, जिल्हा परिषदचा अध्यक्ष व्हायला लागला होता, मार्केट कमिटीचा अध्यक्ष व्हायला लागला होता. आता हे जर ओबीसीतून ह्यांना जर स- सरकारनं दिलं तर आपला ओबीसीतला आपला साळी माळी कोळी तेली मसनजोगी हे हे जे तीनशे चौऱ्याऐंशी जातीत ह्याला कुणाला पद मिळेल? मिळणारच नाही. कारण हे आले ना आपले, हे आपल्यात आल्यावर आपल्याला कुठलं पद मिळेल? नाही मिळणार. त्याच्यामुळं त्यांचा हट्ट आहे तो. म्हणजे जे लागू केलंय विश्वनाथ प्रताप सिंग आणि मंडल आयोग, त्याच्यात ह्यांना घुसून हे सगळं आपला ओबीसीवाल्याचा उट्ट्या करायचा. दुसरी गोष्ट काय मला सांगा, ते सुद्धा आरक्षण किती लागू केलं तर त्यावेळेला ग्रामपंचायत, सोसायटी, पंचायत समिती, जिल्हा परिषद. मला सांगा साखर कारखान्याला का आरक्षण लागू केलं नाही त्यावेळेला? नाही केलं. दूध द्यायला का लागू केलं? नाही केलं. महाराष्ट्रात किती साखर कारखाने आहेत मला सांगा, ओबीसीचे किती चेअरमन आहेत निवडून सांगा. फक्त एकच आहे माळीनगरचा जो आपला कारखाना आहे ते बी अगोदर ह्या आपल्या चार चार माळेने प पटक्यावाल्या माळेने तो कारखाना काढला, तेवढाच एक अपवाद आहे. नाही तर आज सगळे कारखाने कुणाच्या ताब्यात आहेत?
बरोबर.
त्यांच्याच ताब्यात आहेत. सगळ्या मार्केट कमिट्या कोणाच्या ताब्यात आहेत? त्यांच्याच ताब्यात आहेत. सगळ्या दूध डेऱ्या कोणाकडचं ताब्यात आहेत? त्यांच्याच ताब्यात. सगळ्या शिक्षण संस्था कोणाच्या ताब्यात आहेत? सगळ्या शिक्षण संस्था त्यांच्याच ताब्यात आहेत. अरे एवढं तुम्हाला वैभव असून बी परत आमच्यात शिरायची काय गरज आहे? हो.
मग आता कुठंतरी एखादा पंचायत समितीचा सदस्य होत होता, एखादा जिल्हा परिषद सदस्य होत होता, एखाद्या गावात एखादा सरपंच होत होता, आता ते देखील यापुढे नष्ट होईल असं काही जणांचं म्हणणं आहे.
हो हो हो. हो हो हो.
यावर तुम्हाला काय वाटतं?
हा,
ते देखील आता नष्ट होईल असं इतर लोकांचं म्हणणं आहे.
खरं आहे ना ते? नाही नाही, बरोबर आहे ना ते. नाही नाही, बरोबर आहे ना ते. उद्या जर ते लागू केलं तर बरोबर आहे ते. ते काय चुकी आहे म्हणजे सरकारच्या नियमाप्रमाणे. अहो मला सांगा, हे आता कोणाला मला म्हणजे नावं ठेवायचे नाहीत, पण जरांगे पाटलाला मना म्हणायचे, अरे मुख्यमंत्र्यासारख्या माणसाला तुम्ही अहो आर तुरंत तिची आईमाई काढतात, काय शोभत आहे हे? अरे संविधानाप्रमाणे निवडून आलेला माणूस उच्च पातळीच्या खुर्चीवर बसलाय, त्याची सुद्धा तुम्ही आईमाई काढतात, हे बरोबर आहे का? नाही. मग मला सांगा तुम्ही की की अशी गंमत व्हायला लागली की सरकारवर सुद्धा प्रेशर आणायला लागली. तसं आपल्याला सुद्धा आज भुजबळ साहेबाची सभा ऐकायची, आज काय सांगते ते ऐकायचंय. आणि जर भुजबळ साहेब म्हणले की आपल्याला चलो मुंबई, तर आपण घरादारा सगट सगळ्यांनी जायचं. आणि त्यांनी जशी मुंबई जाम केली तसं ओबीसीवाल्याने बी मुंबई जाम केली पाहिजे, त्याच्याशिवाय त्यांचा गर्व हरण होणार नाही.
म्हणजे हा गर्व आहे असं तुम्हाला वाटतं? तर <clears throat> अशी परिस्थिती इकडे आता निर्माण होती हळूहळू. आज भुजबळ साहेबांची सभा आहे आणि अं, काकांचं म्हणणं असं आहे की जर का भुजबळ साहेबांनी हाक दिली आणि आपल्यालाही मुंबईला जायची गरज पडली तर आता सगळेची सगळे आपण मुंबईला जाऊयात आणि तिथे जाऊन कुठल्याही पद्धतीचा उन्माद न करता केवळ त्यांचा गर्व हरण करूयात असं या काकांचं म्हणणं आहे. आणि मला वाटतं की त्या म्हणण्यानुसार इतर मंडळींची देखील त्यांना अ, समर्थन या गोष्टीचं मिळतं आहे. तर असा हा मुद्दा आहे. आगामी काळात आणखी देखील काही मंडळी या ठिकाणी आहेत.